रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदे शिवसेनेची रविवारी आढावा बैठक. पालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीची रणनीती ठरणार. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेकडून आढावा बैठकीचं आयोजन जयसिंगपूर येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी करण्यात आलं आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख सतीश मलमे यांनी दिली आहे. संभाव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेकडून आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैठकीला जिल्हा प्रमुख रवींद्र माने हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ तालुक्यातील तिन्ही पालिका व सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदारसंघाचा आढावा या बैठकीत घेण्यात येणार आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उदयबापू झुटाळ, युवासेना तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, महिला आघाडी तालुका प्रमुख अर्चना भोजने, युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे, जिल्हा नियोजन सदस्य चंद्रकांत मोरे, महिला जिल्हा संघटिका छायाताई सूर्यवंशी, महिला उपजिल्हा प्रमुख माधुरी टाकारे, वैद्यकीय तालुका प्रमुख सचिन डोंगरे, तालुका संघटक संभाजी गोते, तालुका समन्वयक हरिदास पाटील उपस्थित राहणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या आदेशानुसार, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार शिरोळ तालुक्यातील येणाऱ्या निवडणुकीच्या आढावा बैठकीसंदर्भात या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब, आदरणीय संसदरत्न डॉक्टर खासदार धैर्यशीलदादा माने, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राजू यड्रावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यात निवडणूक लढण्याच्या संदर्भात उद्या दिनांक सव्वीस रोजी या तालुक्यातल्या मत आढावा घेण्यासाठी उद्या मिटिंग आयोजित करण्यात आली आहे. या मिटिंगच्या अनुषंगानं येणाऱ्या सात जिल्हा परिषद आणि जवळजवळ तीन नगरपालिका या सर्वच मतदारसंघातल्या आढाव्याच्या निमित्तानं उद्या सकाळी आम्ही या तालुक्यातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या तालुक्याची आढाव्याची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी सन्माननीय जिल्हाप्रमुख रवींद्रजी माने साहेब, माझे सहकारी सर्व तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, सर्व औद्योगिक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांना सर्वांना या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सकाळी उद्या ठीक दहा वाजता मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या निवडणुकीच्या सर्व ह्या निवडणुकीतील भगवा फडकवण्यासाठी आपण सज्ज राहण्यासाठी उद्याची आपली आढावा बैठक आहे, तरी आपण सर्व उपस्थित राहावं सर्वांना आवाहन करतो.